गेली 17 वर्षापासून उपवळे नाथ मंदिर शिराळा मार्गे दिनांक 26 जून 2025 रोजीपासून पायी दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. सदरचे आयोजन अचूकरित्या पार पाडत योग्य दिशेने प्रस्थान करून दिनांक 6/7/2025 रोजी दिंडी योग्य ठिकाणी पोहोचली. एकमेकांशी घट्ट नाते जोडून प्रत्येकजण आपल्या कुटुंबातील एक घटक बनून राहिला होता. सर्वजण अगदी खेळीमेळीच्या वातावरणात गेले 12 दिवस एकत्र राहून सर्वांच्या मतानुसार प्रत्येकाने आपापले म्हणणे, आपले काम आणि आपले कर्तव्य पार पाडत एकमेकांशी एका कुटुंबातील व्यक्तीप्रमाणे विचारणा करूनच निर्णय घेत होते. आपल्यावर चार माणसं जबाबदारी असतील तर आपण नको ते तेवढे टेन्शन घेत असतो, पण कुटुंब व्यवस्थापन कसे असावे हे मात्र यातून शिकण्यासारखे असते. मी माझा अनुभव सांगतो. गेली 27 वर्ष झाली मी पंढरीचा वारकरी आहे. योगायोग बघा, मी 28व्या वर्षी पायी दिंडीमधून चालत पंढरीला गेलो. जसं की एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात चमत्कार व्हावा तसा माझ्या आयुष्यात पण चमत्कार झाला. मी या सर्व टप्प्यातून पार पडत भरपूर काही शिकण्यासारखं असतं हे मात्र नक्की. आपल्यापैकी सर्वांनीच एवढं लक्षात घ्यावे की आपला ना काही संबंध ना कोणते संबंध, पण जेवढे सोबत निघालो तेवढे सर्व सोबत एकजीव होऊन मागे परतलो, एवढं मात्र 100% खरं. मग याला चमत्कारच म्हणावा लागेल. अशा या दिंडीचे मालक श्री लक्ष्मण पाटील, राम पाटील, दोघे राहणार उपवळे, श्री राजेंद्र विभुते नाटोले यांनी भक्कम आणि खंबीरपणे अविरत सेवा आणि एकीचे बळ, सर्वांचा योग्य ठिकाणी योग्य वापर, त्यांचे जे सुप्त गुण आहेत त्याची जाणीव करून देऊन योग्य मार्गदर्शन करणे असे बरेच काही. क्रमशः Satark Live News करिता शिराळा तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र गावडे, मोबाईल नंबर 7709585960.